काय रे, तुम्ही लय निलेश लंकेच्या माग पळत होतं, फार त्याचं ढोंगानच धुवायचं राहिलं होतं. आणि काय केलं त्यांनी? पाटाला पाणी नाही, माल जळून चाललं. हा, ही जावतीच बरा होता मग कसा तरी ओरडून चालडून पाणी देत होता.
यामध्ये तर लढत प्रामुख्याने झाली तर कार्यक्षम आमदार म्हणून त्यांनी पारनेर तालुक्यामध्ये मोठा लौकिक असा ठसा उमटवलेला आहे. कामाची जर त्यांची तीव्रता पाहिली तर अतिशय वेगाने म्हणजे कमी वेळात खूप मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणण्यात ते आज अग्रेसर आहे. आणि त्यांच्यासोबत काम करत असताना आम्हालाही जे काही अनुभव आले, तर मी स्वतः एक गाव सांभाळलेलं आहे, तर जे तुम्ही काम मागाल तर त्यांच्याकडे नाही हा शब्द नाही. सरकारच्या माध्यमातून जेवढा भरघोस निधी आज खेचून आणता येईल तेवढा खेचून त्यांनी आणलेला आहे. आणि विखे साहेबांच्या बाबतीत झालं तर एक काय म्हणतो आपण, एक श्रीमंत घरातला माणूस असल्यामुळे त्यांना ग्राउंड लेवलच्या प्रश्न जे आहेत सर्वसामान्य गरीब जनतेचे त्याची एक थोडीशी जाण कमी असल्याबद्दल ती एक थोडी जनभावना या ठिकाणी आढळून आलेली आहे. आणि निलेश लंके साहेबांबद्दल बोलायचं झालं तर एक खालचा म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार पदापर्यंत पोहोचलेला आहे आणि उद्या खासदार पदापर्यंत तरी 100% पोहोचणार, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. आता मी स्वतः कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव या सगळ्या तालुक्यांमध्ये फिरून आलेलो आहे, तर खाली ग्राउंड लेवलला त्यांच्याबद्दल अतिशय पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे. म्हणजे आज जर लढत झाली तर ते आजच विनकडे त्यांची हे आहे. आणि जर शरद पवार साहेबांच्या पक्षाकडून जर त्यांना तुतारी चिन्हाकडून जर तिकीट मिळालं तर जी काही मतांची विभागणी झालेली आहे ती तळून पूर्णपणे म्हणजे जो मूळ राष्ट्रवादीचा गट आहे, शिवसेना आहे किंवा बीजेपीचे जे नाराज पदाधिकारी आहे ते सर्व अगदी लंके साहेबांना मदत करतील आणि त्याच्यामध्ये त्यांचं 100% निघाल. तर त्यामध्ये त्यांच्या कामाचा आढावा घेतला असता कोविडमध्ये त्यांनी केलेलं अतिशय सुंदर काम आहे. रेमडेसिवीरचा जो विषय असला, आता मी एवढ्या खोलात जाणार नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु तुमच्या माध्यमातून किंवा वाहिनीच्या माध्यमातून जो काही काळा बाजार रेमडेसिवीरचा त्यावेळी झाला तर त्यामध्ये कोण होतं आणि लंके साहेबांनी जे सर्वसामान्यांना हात दिले, अगदी बेळगावपासून अगदी पूर्ण महाराष्ट्रातून जे काही रुग्ण या ठिकाणी कोविड रुग्ण आले होते, आम्ही त्यामध्ये सहभागी होतो. तर सर्व जे काही पदाधिकारी आहेत ते सर्व सहभागी होते. तर त्यांच्या माध्यमातून जे काही काम झालं ते पूर्ण जागतिक लेवलला त्याची दखल घेऊन त्यांना पुरस्काराचं मानांकन सुद्धा मिळालेलं आहे. तर हे काम करणं सोपं नाही, स्वतःची जीवावर घेऊन जनतेसाठी जो माणूस काम करतो. तसेच त्या भागात पाथर्डीकडे जाणार रस्ता असेल, म्हणजे तालुक्याचे पारनेर तालुक्याचे आमदार असताना त्यांनी त्या भागासाठी जो काही काम केलेला आहे तर तिथल्या लोकांच्या बद्दल जे पाथर्डीचे असेल किंवा मोठा देवीची जे देवदर्शन यात्रा महिलांची काढतो, हा ग्राउंड लेवलचं जे काही काम आहे ते अतिशय बरोबर काम आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांना कुठलीही अडचण नाही, नक्कीच खासदार होतील अशी आमची सर्वांची 100% खात्री. नाही, असं कुठंच काम नाही की नारळ फोडलाय किंवा काय नाही. असं काम एखाद्या पदाधिकाऱ्यांनी दाखवून द्यावं की ह्या ठिकाणी नारळ फोडलाय आणि त्या ठिकाणी काम झालेलं नाही. काही टेक्निकली अडचण असतात, काही तांत्रिक अडचण असतात, तर त्या 4-2 दिवस इकडे तिकडे होतात आणि कामं 100% होतात. काम चांगलं.
निलेश लंके खासदार होणार आणि निलेश लंके साहेबांना आम्ही बऱ्याच दिवसापासून पाहतो. ते आमच्या तालुक्याचे बाजी जिल्ह्याचे आम्ही त्यांना म्हणतो 100% निलेश लंके खासदार होणार.
सध्या तर शरद पवार गटामधूनच निवडणूक लढवतील आणि ते 100% खासदार होतील म्हणजे होतीलच.
खरं पाहिलं तर निलेश लंके साहेबांकडे म्हणजे नगर दक्षिणमध्ये संपूर्ण कौल आहे आणि मला तर वाटतं शरदचंद्र पवार त्यांना डावलणार नाही. सुजय विखेंचं काम तर आमच्या म्हणजे आमच्या गावामध्ये तर अजून तर काही निधी आलेला नाही. लंके साहेबांचा निधी भरपूर आलेला आहे आमच्या गावामध्ये. हो. साफ साफ खोटा आहे. हप्ते लंके साहेबांमुळेच आज सध्या MIDC आहे. त्या MIDCचा फायदा आहे. आणि म्हणजे इथले भूमिपुत्र आहे त्यांना कामाची संधी दिलेली आहे त्यांनी. खोटं आहे. खरं तर या ठिकाणी लंके साहेबांच्या माध्यमातून स्थानिकांनाच कामं चालू आहे, बाहेरचं बिहारी वगैरे कोणी नाही. लढत 100% खासदार तर निलेश लंके साहेबच होती. त्यांचा कोविड सेंटर काळ, कोरोना काळातील काम, तसंच महिलांना देवदर्शन, भरपूर महिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. खरं तर कोरोना सेंटरमध्ये काम आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये भरपूर काम आहे. त्या योजनावर मला जाऊन स्वतःच्या म्हणजे नाही का ग्राउंड लेवल जाऊन ती कामं पाहतात सर्व.
हो, लाभ भेटतो, पण परिस्थिती अशी आहे, ही जी स्कीम आहे ही भारतीय केंद्राकडून स्कीम येते, पण मोदी हे प्रचाराकरता याचा फायदा करून घेतात, असं होणारच नाही. त्याच्यामुळे लोक मोदीला मतदान करणार नाही. विखे साहेबांचं कसं आहे, आता भरपूर पैशावर माणसे आहेत. आम्ही जवळजवळ 1980 पासून त्यांच्या विखे यांच्या आजोबापासून आम्ही इलेक्शन करतो, त्यांच्याबरोबर आहे. पण आता स्थिती अशी, त्यांनी पक्ष बदलू म्हणजे ज्याला दल बदलू म्हणतात ना, पक्ष बदल बदल करत गेले. त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांचे निलेश लंकेला तिकीट मिळणार. आणि आजच आमचं जवळजवळ 90% आम्हाला त्या मिटिंगला आम्ही जाणार आहे. आम्हाला गावातून जवळ 100 लोकांची जातिकामधून आम्ही लोक जाणार आहे आणि तिथे त्यांचं तिकीटचं फायनल म्हणजे राजीनामा द्यायचा काय त्यांचं असं आपल्याला माहित नाही, पण ते जवळजवळ 90% आणि कार्यश्रम सम्राट आमदार मानल्यापेक्षा असा खासदार होणे नाही का 2 रात्रीला जा, तुम्ही 2 वाजता फोन करा, कुठली अडचण असेल तर माणूस हजर. तसं आम्ही विखे साहेबांकडे गेलतो काही कामानिमित्त, पण त्यांना परवानगी घ्यावी लागती किंवा PS सोडावा लागतो, असं इथं होणार नाही. निलेश लंके जर खासदार झाले तर सर्व दक्षिणच्या लोकांचं म्हणणं आहे का यांना भेटायला परमिशन लागणार नाही.
पाहिलं तर तुम्ही म्हटलात की कुठंतरी वेळ घेतला जातो. कसं असतं, लढाई करताना टप्प्यात आणून कार्यक्रम करायचा असतो. अगदी उतावळीपणा जर आपण एखादं केलं तर काय म्हणतो आपण त्याला, हा उतावळा नवरा आणि गुडघ्याला पाठी तसं करून चालत नाही. आपल्याला जे काही आखाडे बांधायचे असतात किंवा जे काही राजकीय गणित असतात ते वेळेला खूप महत्व असतं आणि वेळेनुसार समजा आज जर ती वेळ असेल तर तो निर्णय जर आजच घेतला तर त्याचं योग्य ठिकाणी त्याचा निर्णयाचं ते समर्थन होतात आणि विजयाकडे वाटचाल होतात. परंतु आता काही गोष्टी तांत्रिक अडचणीमध्ये अडकल्या होत्या. जसं पाठीमाग अजित पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की बुवा असं झालं तर आम्ही असं करू, त्या स्टेटमेंटचा कुठेतरी विचार करणं गरजेचं होतं. त्याचबरोबर खाली जनभावना समजून घेणं, मला लंके साहेब म्हणून जरी ठरवलं की मला उभं राहायचंय, परंतु सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे त्यांच्यासोबत आज जो काही तरुण वर्ग आहे किंवा जो काही वयस्कर वर्ग आहे तर त्या सर्वांची जनभावना काय आहे हे समजून घेऊन पाठीमागच्या वेळेसही ज्यावेळी आमदार साहेबांना सेनेतून बेदखल केलं गेलं होतं त्यावेळी ते तालुका प्रमुख होते, त्यावेळी सुद्धा आमदार साहेबांनी प्रत्येक गाव टू गाव, त्या मिटिंगला आम्ही होतो, गाव टू गाव जाऊन जनसंपर्क यात्रा केली. प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांचं मत काय, मी विधानसभा लढवावी का नाही लढवावी, आणि लढवणार असेल तर मला तुम्हाला कितपत तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहताल किंवा मला किती ताकद देतात, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मगच निर्णय घेतला होता, तो निर्णय योग्य ठरला होता. आजही त्या पद्धतीने बाबांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज मिटिंग आहे, आज जो काही निर्णय होईल तो फायनल होणार आहे. जर आणि तुम्ही म्हटलात की शरद पवार साहेबांचं, तर शरद पवार साहेब म्हणजे राजकारणातला काय म्हणतो आपण त्याला वस्ताद, न पडलेला पाहिलं नाही, त्याच्यामुळे साहेबांच्या निर्णयाबद्दल आपण बोलणं हे आपल्या छोट्या <laughs> कार्यकर्त्याला आपण इतकं मोठं जाऊ शकत नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मी स्वतः रोहित पवार साहेबांना भेटलेलो आहे. रोहित पवार साहेबांचा एका शब्दाचीही नाराजी नाही, उलट पाहिलं तर 100% बळ रोहित पवार साहेब त्या भागातून. नाही, आता मध्यंतरी इथं सरकार बदललं होतं, ते अजितदादांच्या गटामध्ये होते, रोहित दादा शरद पवारांच्या गटामध्ये होते, परंतु हे जे काही असेल तर काही तांत्रिक अडचणी असतात, ज्याला ज्याला पक्षाचा आदेश असतो किंवा ज्याची त्याची विचारधारा असते, काही अडचणी येतात. परंतु जरी वरती अडचणी असतात तरी आतमधून जे काही बोलणं चालणं असतं किंवा जे काही गोष्टी असतात ते सगळं आलबेल होतं. आता त्या बाबतीत झालं तर श्रीरामपूरचा माझा एक मित्र आहे, ऍडव्होकेट आहे, मी पण वकील आहे स्वतः, तर त्याच्या भाषाचं क्रिकेट असोसिएशन मध्ये सिलेक्शन होणार होतं, परंतु रोहित दादांच्या पाठीमागे जी काही ईडी चौकशीचा फेरा लागला होता, ही सर्व प्रकरण त्यामध्ये रोहित दादा बिझी होते, त्याच्यामुळे त्या प्रकरणामुळे कदाचित त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहता आलं नसावं असं माझं मत आहे. सरपंच साहेबांना प्रश्न विचारला होता की कुठंतरी आमदार साहेबांना भावनिकतेचा आधार मिळाला, तर भावनिकतेचा आधार बिलकुल नाहीये, हे फक्त आणि फक्त विकास कामांच्याच याच्यावरती निवडणूक होणार आहे आणि भावनिकतेचं राजकारण हे भाजप सरकार करत आहे. की कुठलाही मुद्दा असू द्या की पराचा कावळा कसं करायची त्याने त्यांना अतिशय सुंदररित्या माहिती, त्याच्यामुळे त्यांना भावनिकतेला यावेळी कुठेही सहारा मिळणार नाही. अगदी धोतर घालणाऱ्या माणसापासून जीन्स पॅन्ट घालणाऱ्या माणसापर्यंत सगळे शरद पवार साहेबांच्या आणि आमदार निलेश लंके साहेबांच्या पाठीमागे उभे राहून आमदाराचं त्यांना खासदार शंभर टक्के.
रिपोर्टर हे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मोदी समितीच्या माध्यमातून. तर नरेंद्र मोदीच्या कामाच्या बद्दल सांगण्याचं ते भारतात ते 5 नंबरवर आपला भारत देश आहे. आंतरराष्ट्रीय सुविधा, रेल्वे, रस्ते, परत जागतिक गोरगरीब शेतकरी, परत शेतकरी संघटना, भरपूर सगळे कामं चालू केलेली आहेत त्यांनी. आणि नरेंद्र मोदींमुळे आपला भारत सुजलाम सुफलाम झालेला आहे. आणि आम्ही नरेंद्र मोदीचे जे म्हणजे एक दृष्टीने किंवा सर्व जनतेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी जो चांगले काम.
खासदार नगर दक्षिणला मागील 5 वर्षात सुजय विखे खासदार होते, त्यांचं काम कसं?
कामाचं असं आहे ना मॅडम, दादांचं गेलं तर काम 100% होतच नाही. पण काही लोक दादांचं जात नाही आणि काही लोक जाते, तर त्यांच्या गावाचा विकास भरपूर झालेला आहे.
आता आपण बघतो बरेच लोक तुमच्या ढवळ गावामध्ये म्हणजे आढळण्यात आले की ह्या स्थानिक रस्त्याची जबाब हा, स्थानिक रस्त्याचे काम ह्या आमदार करत असतात हे काम, पण आमदारापर्यंत हे प्रश्न पोहोचले का असं वाटतं?
काही 90% पोहोचलेले आहेत, 10% नाही पोहोचले. आणि त्याच्यात जर गाव पातळीवरले सरपंच, उपसरपंच यांनी जर भूमिका चांगली घेतली तर आमदार लोकांना कामं करावं लागेल.
निलेश लंके आणि सुजय विखे लढत झाली तर कशी होईल?
तर ही लढत झाली तर बरा कट सामना होणार आहे. आपण संजय विखे निवडू द्या.
चांगले चांगले काय
आता त्यांना दुसऱ्यांदा संधी भेटते, त्या संधीचं सोनं करते.
करतील ना, 100% करतील. काम चांगले तर होईलच ना.
दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके. सुजय विखे, निलेश लंके यांच्यात जर लढत झाली तर कशी होईल?
होईल, चांगली होईल, पण अजून तो उमेदवारी स्पष्ट झालेली नाही. त्या त्या हिशोबाने तर अजून काय सांगता येत नाही. त्यांचा प्रश्न आहे आता तो, करतील आणि त्यांचा प्रश्न आहे यांचा.
लोकसंपर्क पण भरपूर आहे. ग्रामीण भागातले असल्यामुळं ग्रामीण भागातल्या जनतेला ते जवळचे वाटतात, त्यांच्याबद्दल आपुलकी आहे आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळतात. त्यामुळं हे दोन्हींची लढत ही तुल्यबळ होईल असं वाटत आहे. खासदार म्हणून सुजय विखेंनी काम केले, पण ग्रामीण भागातल्या जनतेचे जे एक अपेक्षा असते की बुवा आपल्या खासदारांनी आपल्यासोबत मिसळावं, पण मतदारसंघ मोठा असल्यामुळं ते जास्त वेळ नाही देऊ शकत प्रत्येक ठिकाणी. तरी पण एक अपेक्षा लोकांची होती की बुवा आपण मतदान दिलंय सुजय विखे पाटलांना, तर त्यांनी ती अपेक्षा संपर्काची म्हणावी एवढे वाटत नाही पूर्ण झाली असते. सोनं करायची संधी त्यांना पहिल्याच वेळेस भेटली होती, पण लढत यावेळेस समोर जे उमेदवार आहे निलेश लंके त्यांची लोकप्रियता ही भरपूर असल्यामुळं ते परिस्थिती सर्वसाधारण आहेत, पण लोकप्रियता जास्त आहे, त्यामुळं पुन्हा सोन्याची संधी भेटते का नाही हे आता निवडणुकीतच कळेल.
काय रे, तुम्ही लय निलेश लंकेच्या माग पळत होतं, फार त्याचं ढोंगानच धुवायचं राहिलं होतं. आणि काय केलं त्यांनी? पाटाला पाणी नाही, माल जळून चाललं. हा, ही जावटीच बरा होता मग कसा तरी ओरडून चालडून पाणी देत होता. हा, रस्ता नाही, रस्ता रे, माणसं पडत्यात धडा धडा, रस्ता नाही केला, काहीच नाही. हा, माणसाने इमानदारी राखवली आणि इमानदारीचा फायदा घेतला.